नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण खुडूस येथील ठवरे यांच्या प्लॉटला आलेलो आहे. गेल्या आठवड्यामध्ये BT Gold हा श्री बायोएस्थेटिक कंपनीचा प्रोडक्ट वापरल्यानंतर कशा पद्धतीने ह्या प्लॉटमध्ये कळी निघालेली आहे, तसेच अनावश्यक वाढ ज्याला आपण तगारा म्हणतो हे कशा पद्धतीने कंट्रोलमध्ये आलेलं आहे हे आपण आता पाहणार आहे. कळी दाखवतो मी आपणास. या पद्धतीने आपण पाहू शकता कळी निघालेली आहे. ह्या पद्धतीने कळी निघत आहे. तुम्ही पाहू शकता अनावश्यक वाढ ही बऱ्यापैकी थांबलेली आहे. कळीची अवस्थाही बघू शकता आपण कशा पद्धतीने कळी चौकीतून निघालेली आहे. या ठिकाणीही पाहू शकता आपण, येथेही पाहू शकता. हे अशा पद्धतीने BT Gold हा श्री बायोएस्थेटिक कंपनी. आता ह्यातून कळी बघा पाहू शकता आपण. आणि जे अनावश्यक वाढ म्हणतो आपण, ज्याला तगारा म्हणतो, तेही कंट्रोलमध्ये आहे. तर माझी विनंती आहे सर्व शेतकरी बंधूंना की श्री बायोएस्थेटिक कंपनीचं BT Gold हा प्रोडक्ट आपण अवश्य वापरावे. कमी खर्चात चांगला फायदा, उत्पन्नात मोठ्या प्रमाणात यश मिळत आहे याच्यातून. धन्यवाद.